आज जायचं होतं बा मग शेगावला श्रीच्या दर्शनाकरिता. मग वेळ न घालवता निघालो आम्ही. सगळ्यांना जय स्वामी स्वप्नील. एकशे वीसचं पेट्रोल टाकलं आणि तीनशे वीसच्या स्पीडनं निघालो बा आम्ही समोर. मग थोड्याच दूर गेलो आणि पाणी पिण्याकरिता एका शेजारी असलेल्या शेतामध्ये थांबलो. तिथे विहीर पण होती. मग काय, यशने केले थोडे येडेचाळे आणि काढलं पाणी. स्वच्छ आणि थंडगार पाणी पिऊन घेतलं आणि वळलो आणखी समोर. धन्नोला केलं चालू आणि चला म्हटलं आता जावं मस्तपैकी. मग काय, बाळापूरला पोचलो. तिथे बघितलं एक पुरातन काळातील असलेल्या किल्ल्याभोवती दोन नद्या आहेत. समोर जाऊन त्या दोन्ही नद्यांचा एकत्रित होऊन एक संगम तयार होतो. मग काय, शेगावच्या परिसरात पोचलो. भूक तर लागलीच होती. खाण्याकरिता खूप काही होतं. एका हॉटेलमध्ये जाऊन थांबलो. तिथे माझा घेतलं. मग याचे काही स्नॅपचे येडेचाळे काही संपतच नव्हते. जिथे गेलं तिथं अगोदर स्नॅप. पोचलो बा शेगावात. हे तेच झाड आहे जिथे श्रीचे सगळ्यात अगोदर दर्शन झालेले होते. मग म्हटलं आता पेटपूजा करावं. मग काय, शेगावची प्रसिद्ध कचोरी खायला गेलो. तिथे जाऊन बघितलं तर स्टॉक संपलेलं होतं. दादा म्हणे दोन मिनटं थांबा. दोन मिनटात गरम गरम कचोरी घेतली आणि खायला बसलो. पूजा करताच आलो बा गाडीला पार्क करायला. मग काय, गाडीला पार्क केलं आणि बघितलं तर जिकडे तिकडे गाड्यांची गर्दीच गर्दी होती. मग वेळ न घालवता भुयार मार्गाने मंदिर परिसराकडे. यशभाई तुम आगे बढो, हम तुम्हारे पीछे. मंदिराचा प्रवेशद्वारातून घेतलं बा मंदिरामध्ये प्रवेश. तिथे जाताच बघितलं, अरे बाप, किती प्रमाणात गर्दी झालेली होती. ते बघितलं तर श्रीच्या समाधी दर्शनाकरिता अडीच तासाचं वेटिंग सांगितलं होतं. मग काय, गेलो बा मजाक मस्ती करत आम्ही वेटिंग करत करत दर्शनाकरिता. मध्ये पोहोचताच बघितलं तर तीन वाजलेलेच होते. मग काय, याला बघितलं तर हे मस्त मुकऱ्यान मुकऱ्यान हसत चॅटिंग करू लागलेलं होतं. दोन तासाच्या वेटिंग नंतर दे श्रीचे दर्शन घेतले. श्रीला म्हटलं बुद्धी द्या, तर प्रसादामध्ये बुंदीचाच लाडू दिलं बा. मंदिर परिसराचा आस्वाद घेत आम्ही मंदिराच्या बाहेर निघालो. मग काय, राणीला पार्किंगमधून बाहेर काढलं आणि वळलो आम्ही. गावच्या बाहेर येताच महालक्ष्मी मंदिरचे पण दर्शन घेतले. तिथे असलेल्या बारा ज्योतिर्लिंगांचे दर्शन घ्यायला गेलो. ति बारा ज्योतिर्लिंगाशी संबंधित वातावरण पण आपल्याला तिथल्या बारा ज्योतिर्लिंगामध्ये बघायला मिळतो. तिथली प्राकृती बघितली तर पूर्णपणे वातावरणाशी संबंधित असते. मोठ्या पिंडीचे दर्शन घेत आपण दर्शन घेत मंदिर परिसरात फिरायला वळून गेलो. फिरताच मग मंदिराच्या बाहेर निघून निघताच बाहेर असलेल्या हनुमानाचे दर्शन घेत आम्ही रूमकडे वळतो. सध्या पुरतं इतकंच. Thank you for watching. भेटूया नेक्स्ट.